Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मूकबधीर विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनाचे वाटप. स्वराज्य प्रतिष्ठान, कामगार संघटना आणि युवा सेनेचा सामाजिक उपक्रम. वंचित, दुर्लक्षित घटकातील विद्यार्थ्यांना आधाराबरोबरच प्रेम देण्याची गरज, योगेश गलांडे. स्वराज्य सामाजिक प्रतिष्ठान, स्वराज्य माथाडी आणि जनरल कामगार संघटना तसेच युवा सेनेच्या वतीने भिस्तबाग सावेडी येथील अपंग संजीवनी सोसायटी संचलित मूकबधीर विद्यालय आणि वसतिगृहातील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनाचे वाटप करण्यात आले. संघटनेचे अध्यक्ष तथा युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष योगेश गलांडे यांचा वाढदिवस वंचित आणि दुर्लक्ष घटकातील विद्यार्थ्यांसह साजरा करून इतर अनावश्यक खर्चाला फाटा देत हा सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. याप्रसंगी महेश गलांडे, दीपक परभणे, वसीम शेख, गिरीश जगताप, राम घुगे, अपंग संजीवनी सोसायटीचे चेअरमन मधुकर भावले, मुख्याध्यापक दिलीप जगधने, चैतन्य कोंबडे, अशोक शेळके, सुनील शेवाळे, शंकर शेळके, भरत दिंडे, अवी कर्डिले, नामदेव झेंडे, अमित बारवकर, अजिनाथ शिरसाट, सागर गलांडे, गौरव पाडोळे, संग्राम राऊत, वैष्णव गलांडे, शिवा गलांडे, अरबाज खान, संतोष दळवी, संतोष शेवाळे, अमोल गुटे, अवी कर्डिले आदींसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त मूकबधिर विद्यालय वसतिगृह यांनी आज इथले सर्व विद्यार्थ्यांना एक मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम ठेवला होता आणि नेहमीप्रमाणे दरवर्षी माझा वाढदिवस इथं ते साजरा करतात, आवर्जून मला बोलवतात. तर मी त्यांचे सगळ्यात प्रथम सर्व शिक्षकांचे आभार मानतो व येणाऱ्या काळामध्ये आता ही जी जे आपले बालगृह आहे या बालगृहामध्ये यांनी आठवीपर्यंत शाळा चालू होती, मूकबधीर बालगृह आहे, त्यामध्ये आता त्यांनी दहावीपर्यंत शाळा पुढं वाढवण्याचं प्रोव्हिजन केलं आहे. त्याच्या माध्यमातून तर आम्ही स्वराज्य कामगार संघटनेच्या माध्यमातून या वसतिगृहाला जे काही सी एस आर फंडातून विविध कंपन्यांमधून निधी मिळवता येईल तो मिळवून देऊन त्यांना जसे इमारतीचे काम असेल किंवा शा शिक्ष शालेय काही काम असतील ते आम्ही त्यांना करण्याचे ही ग्वाही देतो व स्वराज्य कामगार संघटना नगर शिवसेनेच्या वतीने त्यांना सांगतो की येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुम्हाला जी आमच्याकडनं मदत होईल ती सगळी देण्याचं एक सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगर शहराचे युवा नेतृत्व आणि आपल्या कुटुंबातील सदस्य माननीय योगेशजी गलांडे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. आणि हा वाढदिवस आपले की दरवर्षी गेल्या पंधरा वीस वर्षापासून गलांडे साहेब आपल्या दिव्यांग बालकासोबत साजरा करतात. आणि इतर सुद्धा यामध्ये सुद्धा ह्या दिव्यांग बालकाच्या कल्याणासाठी काय करतात त्यांचा सर कायम आमचा विद्यार्थ्यांबाबत की ज्यामध्ये कंपनी असो किंवा इतर वैद्यक कारखानदार असो किंवा या मुलांना सी एस आरमधून असो किंवा इतर याच्यातून ज्या ज्याच कशा सुविधा मिळते याबाबत दक्ष असतात. आणि आता तर आमचं चर्चा झाली की सरांनी काय सोडून दिलं की आपण समोर जे इमारती बांधलेल्या आहेत त्यामध्ये आपण दहावीपर्यंत याला शिक्षण, दहावीनंतर ह्या मुलांना आपण I T I सारखे एक दोन वर्षाचे कोर्स देणार आहोत. आणि कोर्स झाल्यानंतर की ह्या मुलांचं जे आपण पुनर्वसन म्हणतो की नोकरी जबाबदारी सर म्हटलं की आम्ही सुद्धा तुमच्या सर्वांच्या सहकार्याने ह्या मुलांना आपण स्वतःच्या पायावर उभा करण्याची ग्वाही दिलेली. आणि आमच्या कुटुंबातीलच सदस्य आहेत आणि नगर शहरामध्ये सुद्धा की एक युवा नेतृत्व म्हणून आणि सामाजिक बांधिलकी म्हणून ते सर्व क्षेत्रात त्यांचा वावर असतो. आणि एम I D सीमध्ये जर आपण पाहिलं की आपण ही जे आज तुमचे सहकारी जमा झाले की त्यांच्या कामाची पावती. आणि आज सुद्धा सरांचे नगर शहरामध्ये दिवसभर एम I D C भागात कार्यक्रम आहे. इतर बिजी असताना सुद्धा आपल्या दिव्यांग बालकांना एक मिष्टान्न भोजन देण्यासाठी सर आलेले आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.